नमस्कार, Jay Bharat Newsमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. जत तालुका भाजपच्या वतीने भव्य संकल्प मोटारसायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. भाजपचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य डॉक्टर रवींद्र आळी, शिक्षण व आरोग्य सभापती तम्मनगौडा रवी पाटील, भाजपचे तालुका अध्यक्ष चंद्रकांत गुड्डटगी यांच्या नेतृत्वाखाली ही रॅली काढण्यात आली. डॉक्टर आळी यांच्या शैक्षणिक संकुलापासून रॅलीची सुरुवात झाली. जत शहरातील सर्व प्रमुख मार्गावरून ही रॅली काढण्यात आली. यामध्ये हजारो कार्यकर्ते घोषणा देत सहभागी झाले होते. विशेष म्हणजे जतचे आमदार विलासराव जगताप हे भाजपचे सदस्य असून तालुक्यात भाजपमध्ये जोरदार सत्ता संघर्ष सुरू आहे. त्यामुळे तालुक्यातील राजकीय क्षेत्राचे भाजपच्या या रॅलीकडे लक्ष लागून राहिले होते. आमदार जगताप यांच्या गटाने या रॅलीकडे पूर्ण पाठ फिरवली आहे. आमदार समर्थक यांच्यापैकी कोणीही कार्यकर्ता व नेता या रॅलीमध्ये सहभागी झाला नव्हता. त्यामुळे तालुक्यातील राजकीय वर्तुळात त्याची जोरदार चर्चा सुरू झाली आहे.
भारतीय जनता पक्षाकडून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये विजय संकल्प रॅलीचे आयोजन भारतीय जनता पक्षाकडून होत असून असा विजय संकल्प रॅली जतमध्ये अत्यंत दुष्काळी तालुक्यांमध्ये कमीत कमी जतमध्ये एक पाचशेहून अधिक मोटरसायकल इथं भारतीय जनता पक्षावर प्रेम करणारे, मोदीजींवर प्रेम करणारे कार्यकर्ते इथं स्वतः मोटरसायकल घेऊन उप उपस्थित आहे. हजारो संख्येनं कार्यकर्ते उपस्थित असून या कार्यक्रमाचा उद्देश म्हणजे आदरणीय पंतप्रधान मोदीजींना परत एकदा पंतप्रधान पदासाठी सर्वांनी देशभरात त्यांच्या कामात केलेल्या कामाचं कौतुक आणि भारतीय जनता पक्षाचा प्रचार प्रसार असा या कार्यक्रमाचा उद्देश असून हा विजय संकल्प रॅलीमधून मोदीजींनी, महाराष्ट्र सरकारने, केंद्र सरकारने केलेल्या वेगवेगळ्या कामांचा प्रचार प्रसार सर्व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून ग्रामीण भाग असो, शहरी भाग असो, समाजातील सर्व वयोगटातील लोकांना पोहोचवण्यासाठी अशा रॅलीचं आयोजन केलेलं आहे. या रॅलीमध्ये महाराष्ट्र प्रदेशचे प्रतिनिधी आदरणीय डॉक्टर अरळी साहेब, तालुका अध्यक्ष आदरणीय गुडडगे साहेब, भाजपवर प्रेम करणारे जाडर बुबलाद, उच्चंडी, बिळूर, डफळापूर, शेगाव, पन्हाळे, राऊळगुंडवाडी, उमदी, जत तालुक्यातील वेगवेगळ्या ग्रामीण भागातून आणि जत शहरातून अनेक भाजपप्रेमी कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. विशेष करून मी प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया, सर्व छायाचित्रकार, पत्रकार सर्वांना मी या ठिकाणी आपण आले आपलेही अभिनंदन करतो. आणि या कार्यक्रमाचा उद्देश आपण भारतीय जनता पक्षाचा प्रचार शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचवावा. अत्यंत चांगल्या पद्धतीनं सर्जिकल स्ट्राईकसारख्या एक मोठं धोरण मोदी साहेबांनी केलेलं आहे. अशा कार्यक्रमाचा उद्देशून आम्ही या कार्यक्रमाद्वारे सर्व लोकांपर्यंत प्रचार प्रसार करण्याचा एक उद्देश ठेवलेला आहे.
या रॅलीची पार्श्वभूमी आधीच ठरली होती, विजय संकल्प, आणि या अनुषंगानं संपूर्ण कार्यकर्त्यांच्या मध्ये जोश निर्माण व्हावा, येणाऱ्या इलेक्शनमध्ये हा जोश टिकून राहावा आणि भारतीय जनता पार्टीची ताकद सगळ्या लोकांना, समाजाला समजावी. त्याचबरोबर बरोबर पार्श्वभूमी सुद्धा सर्जिकल स्ट्राईकच्या रूपानं या लोक युवकांच्या मध्ये प्रचंड प्रचंड असा उत्साह निर्माण झालेला आहे आणि त्या उत्साहामुळं नरे माननीय नरेंद्रजी मोदी यांना पुन्हा एकदा पंतप्रधानपदी विराजमान करण्यासाठी सर्व लोक सज्ज झालेले आहेत. या पार्श्वभूमीवर अत्यंत यशस्वी असा मोटरसायकल रॅली या प्रसंगी काढण्यात आली. यावेळी सभापती तम्मनगौडा रवी पाटील, तालुका अध्यक्ष गुड्डोडगी, विस्तारक धायगुडे आणि प्रचंड कार्यकर्ते या प्रसंगी उपस्थित राहिले. सगळ्यांना मनापासून मी धन्यवाद देतो.